मित्राचा खून करून पसार झालेला आरोपी चोवीस तासात जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अत्यंत जलद आणि यशस्वी कारवाई करत आरोपीला अटक केली आहे. दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री आठ वाजल्यापासून ते दोन फेब्रुवारी सकाळी आठ वाजेच्या दरम्यान पाटोदा तालुक्यातील दगडवाडी शिवारात बीड ते शिरूर कासार रोडच्या डाव्या बाजूला चांद अल्लाहुद्दीन तांबोळी, वय तीस वर्ष, व्यवसाय पेंटिंग काम, राहणार रायमोहा, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड याचा खून झाल्याची घटना घडली होती. त्याच्या डोक्यात दगड मारून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी पाटोदा पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक तीस स्लॅश दोन हजार सव्वीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सुरुवातीला आरोपी अज्ञात असल्याने पोलिसांसमोर मोठे आव्हान होते. मात्र स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गोपनीय बातमीदार आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास सुरू केला. तपासात ही हत्या अतिक गुलाब तांबोळी, राहणार इस्लामपुरा पेठ, बीड याने केल्याचे निष्पन्न झाले. पोलीस पथकाने आरोपीचा शोध घेतला असता तो शासकीय रुग्णालय परिसरात आढळून आला. अधिक चौकशीत आरोपीने कबुली दिली की त्याने चांद तांबोळी याच्याकडून पैसे उसने घेतले होते आणि पैशाच्या तगाद्यामुळे रागाच्या भरात त्याच्या डोक्यात दगड मारून हत्या केली. आरोपी अतिक गुलाब तांबोळी याला ताब्यात घेऊन पुढील तपासासाठी पाटोदा पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत कौवत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पानकर आणि पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. पुढील तपास पाटोदा पोलीस ठाणे करत आहे.